नमस्कार मैत्रिणी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन माझ्या व्हिडिओमध्ये. असं म्हटलं जातं की साधुसंत येती घरा तोची दिवाळी दसरा, असंच काहीसं आमच्या घरी घडलं. त्या दिवशी कार्तिकी आता जी एकादशी झाली त्याच्या 2-3 दिवसानंतर आमच्या घरी आहेरकर महाराज, ज्यांच्या दिंडीला आम्ही आषाढी एकादशीच्या वेळेस जेवण देतो, ते महाराज त्यांच्याबरोबर 9 ते 10 जण घेऊन आले होते आता ह्या कार्तिक महिन्यामध्ये. आणि त्यानंतर मी बाहेर चंद्राचा व्ह्यू बघितला, त्या दिवशी वेगळा दिसत होता. पौर्णिमाच होती आणि असा केशरी कलर दिसत होता. ते घरी आले, त्यानंतर आल्या आल्या त्यांचं सुरुवातीला हे प्रवचन सुरू झालं. आम्हीही बसलो होतो, मुलंही बसली होती आणि खूप छान घरामध्ये असं वातावरण वाटत होतं. सगळीकडे प्रसन्न आणि चैतन्यमय असं वातावरण संचारलं होतं. ते सगळं खूप छान वाटत होतं ऐकायला वगैरे. त्यांचं चालूच होतं आणि आम्ही ते ऐकत होतो. खूप भारी वाटत होतं. माझी मुलंही तेवढ्याच तन्मयतेने ते ऐकत होते, ते काय बोलतात वगैरे. आणि त्यांच्यामध्ये जो उत्साह होतो त्या मुलांमध्ये, महाराजांमध्ये, ते पाहून खूप छान वाटतं. महाराज हे कुठल्याही प्रकारचं म्हणजे जेवण करत नाहीत, त्यांचा फक्त फलाहार असतो. कित्येक दिवस झालं त्यांनी सोडलं हे मला त्यांचं काही माहीत नाही, म्हणजे त्यांची एवढी काही हिस्ट्री विचारलेली नाही आहे मी, परंतु ते फक्त फलाहार करतात आल्यानंतर. आणि जे मुलं होते त्यांच्याबरोबरचे त्यांना फक्त जेवण बनवलं होतं. स्वयंपाक आहे तो मी फक्त एकटीनंच केला होता. मागच्या वर्षी मला ज्या भांड्याच्या आमच्या काकू आहेत त्यांना मी चपात्या त्यांच्याकडून बनवून घेतल्या होत्या, परंतु ह्यावर्षी भांड्याच्या काकू बंद केल्यामुळं मला एकटीला स्वयंपाक करावा लागला. आणि मला अंदाज आला होता की गेल्या वर्षी किती स्वयंपाक लागला होता. यावर्षी माझं माप चुकलं नाही, एकदम बरोबर प्रमाणात तेवढंच जेवढं पाहिजे होतं तेवढं झालं आणि तेवढा मी स्वयंपाक बनवला. इकडे त्यांचंही चालू होतं. मीही यावर्षी लवकर स्वयंपाक उरकून, मला ते पाहायचं होतं किंवा ऐकायचं होतं त्यांचं, म्हणून मी यावर्षी लवकरच स्वयंपाक उरकून घेतला होता आणि ते सगळं मी त्यांचं बसून ऐकत होते. खूप छान वाटत होतं. आणि कसं असतं, आपल्या दररोजच्या धावपळीच्या जीवनामधून काहीतरी वेगळं आपल्या आयुष्यामध्ये घडतं ह्याचं एक सगळ्यात मोठं समाधान असतं. आणि आपल्या घरामध्ये असं सकारात्मक वातावरण निर्माण व्हायला पाहिजे. त्याच्यामुळे मला हे ज्या वर्षी म्हणजे गेल्या वर्षीपासूनच येतात त्या वर्षीपासून म्हणजे खूप छान वाटतं. गेल्या वर्षीही त्यांचं आलेलं, ते आल्यानंतर खूप घरात असं वेगळंच पॉझिटिव्ह वातावरण निर्माण झालं होतं आणि ह्या वर्षी तसंच झालं, खूप छान वाटलं. आणि गेल्या वर्षी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कामामुळे मी या सगळ्या गोष्टीमध्ये सहभागी होऊ शकले नव्हते, परंतु यावर्षी मला सहभागी होता आलं आणि ते सगळं बघता आलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या वर्षी मदतीला असून मला करता आलं नाही, परंतु ह्या वर्षी मला मदतीला कुणीही नसताना मी सगळं लवकर उरकलं. म्हणजे कसं असतं, आपल्यामध्ये जर समजा इच्छा असेल, आवड असेल तर सगळ्या गोष्टी आपण करू शकतो. ते यातून आपल्याला दिसून येतो. त्यांचं ते प्रवचन वगैरे झाल्यानंतर त्यांना जेवायला वाढलं सगळ्यांना. दुकानातली जी आमची मुलं आहेत त्या सगळ्यांनी जेवायला वाढलं त्यांना. आणि जेवणं त्यांची झाली व्यवस्थित पार पडले आणि स्वयंपाक पण व्यवस्थित झाला होता म्हणून त्यांनी सांगितलं, त्यांना सगळ्यांना स्वयंपाक आवडला. थोडासा भात जरा जास्त उरला होता. भाजी मटकीची केली होती, थोडीशीच राहिली होती, ती काढून ठेवली एका भांड्यामध्ये. त्यानंतर हे पालकचा गरगटा केला होता, तोही काढून ठेवला. आणि चपात्या ह्या तर सकाळच्याच होत्या, फक्त ते वरच्या मोडलेल्या आहेत ते बनवलेल्या होत्या ताज्या. 2 ते 3 सकाळच्या चपात्या होत्या, म्हणजे चपात्या पण मापोमाप झाल्या होत्या. आणि आमच्या सगळ्यांची जेवणं झाली होती. जेवणं झाल्यानंतर आम्ही काय केले तर भांडी जी घासली होती ती भांडी लावून घेतली मी. आणि आदल्या दिवशी तुळशीचं लग्न केलं त्याच्यामुळे ती चांदीची भांडी आहे ती पण घासली होती. ती आजची भांडी होती ती त्यातलं खरकटं वगैरे काढून ती व्यवस्थित ठेवायची, ती घासलेलीच होती पाटीतली भांडी. आणि मग त्यासाठी जी काही भाजी उरल्या होत्या त्या फ्रीजमध्ये ठेवून दिल्या. आणि इकडं सईचं भांडी लावायचं चालू होतं घासलेली. आणि त्यानंतर हे पण समया वगैरे वरती घेऊन जायचं होतं कपाट होतं. आणि त्याने जे जेवण केलं ते पत्रवाळ्या एका ह्याच्यात ठेवल्या, ते म्हणलं की आज संध्याकाळी नको टाकायला, सकाळी टाकूया म्हणून ते साईडला ठेवलं होतं एका पाटीमध्ये घालून. त्यानंतर मी कट्टा पुसून घेतला, कारण कुठलंही काम झालं, स्वयंपाक झाला, किती कंटाळा आला तरी कट्टा पुसणे हे माझं दररोज ठरलेलं असतं. कारण कट्टा जर नाही पुसला तर इतके जुरळे होतात की अमाप होतात. कट्टा पुसून घेतला की सकाळी प्रसन्न वाटतं आपण ज्यावेळेस किचनमध्ये त्यावेळेस, आणि काम करायला उत्साह येतो. त्याच्यामुळं कट्टा मी किती कंटाळा तरी आवरत नाही, म्हणजे आवरायचा विसरतच नाही माझा. त्यानंतर ट्रायाचं पार्सल आलं होतं केस गळतीसाठी म्हणून मी त्यांचं मागवलं होतं किट, आणि ते किट आलं होतं, पण वेळ नसल्यामुळे म्हटलं की ते आता उद्या आपण हे करूया. पहाटे 4:30 वाजता उठले होते त्यांना नाश्ता करून द्यायला म्हणून नाश्त्यामध्ये पोहे बनवायचं ठरवलं होतं. त्यानंतर सगळी तयारी झाली होती पोह्याच्या आणि इकडे महाराजाला पाणी ठेवलं होतं. बाकीच्यांनी म्हटले की आम्ही गार पाण्याचं करतो किंवा सोलरचं पाणी येतंच ते त्याच्याने करतो म्हटले. आणि महाराजांनी तेवढं गरम पाणी ठेवलं, पोहे बनवले सगळ्यांना आणि त्यांना दिले. त्यानंतर चहाही बनवला होता. त्यांचं ते सगळं झालं आणि ते त्यांचं आवरत होते निघण्यासाठी. त्यांचं जे साहित्य होतं ते साहित्य त्यांनी घेतलं आणि ते निघाले होते. त्यांनी मला तेल मागितलं, त्यांना तेल दिलं. अशा प्रकारे एक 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 करून त्यांचं सगळ्यांनी साहित्य घेऊन ते खाली गेले आणि सगळ्यात शेवटी महाराज निघाले. महाराजांना जाताना त्यांच्या एका व्यक्तीने हाताला धरलं होतं, कारण त्यांना व्यवस्थित उतरायला यावं म्हणून किंवा त्यांचं पायऱ्याचं उतरताना काय होऊ नये म्हणून काळजी म्हणून त्यांनी त्यांचा हात पकडला होता. आणि महाराज सकाळी म्हणजे पहाटे सॉरी रात्री 12 ते सकाळी 12पर्यंत मौन पकडतात, त्याच्यामुळे ते माझ्याशी काहीच बोलले नाहीत. मी त्यांना फक्त म्हटलं की पुढच्या वर्षीही या. त्यांनी मला हातवाऱ्यानेच हा हा म्हटलं आणि मी त्यांच्या पाया पडले आणि ते खाली गेले. अशा प्रकारे ते सगळेजण वाहनात चढले. अगोदरच त्यांचे ते सगळे वाहनात चढले होते आणि महाराज तेवढे पाठीमागे होते. त्यानंतर महाराजांनाही त्यांनी गाडीमध्ये बसवलं. आणि म्हणजे बघा किती काळजी घेतली जाते. खरंच ते खूप हे आहेत की त्यांचा तो त्याग ते बघितल्यानंतर खरंच वाटतं की आपल्याही जीवनात अशी व्यक्ती आलेले आहेत, आपण खरंच काहीतरी चांगलं काम केलेलं आहे म्हणून अशी महान व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये आलेत आणि त्यांची सेवा करायला खरंच मनापासून वाटतं की केली पाहिजे त्यांची सेवा. आणि अशीच प्रत्येक वर्षी आपल्या हातून सेवा घडली पाहिजे आणि आपल्या घरामध्ये पंक्ती उठल्या पाहिजेत. जे काही आपल्याला देवाने दिलेलं आहे त्याचा उपभोग तर आपण घेतलाच पाहिजे, तो इतरांच्याही कामी आला पाहिजे. त्याच्यामुळे आजचा माझा व्हिडिओ इथेच थांबवते. या भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद सगळ्यांचे.